हाय गाईज, कशा आहात? I hope तुम्ही मजेत असाल. तर गाईज आज आहे संडे आणि गाईज आज बाबा आम्हाला फिरायला नेणार आहेत. आणि गाईज तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे आणि आमच्यासाठी पण सरप्राईज आहे. तर चला बघूया आज बाबा आपल्याला कुठे नेत आहेत फिरायला.
तर चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत. माऊ, माऊची आई, वरद. चला.
तर गाईज आता आम्ही निघालो आणि गाईज आईने आणले पेरू. तर इकडे माऊ खाते. माऊ कसा आहे? हा मस्त आहे. हो, छान आहे.
छान आहे गं, छान आहे.
आणि गाईज हे बघा वरदने काय आणलंय खाऊ आज.
कितीची म्हणजे चॉकलेट?
आणि माऊच्या हातात आहे.
15.
इथूनच सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो बघत असाल तुम्ही किती ट्रॅफिक लागले, खूप ट्रॅफिक आहे, कारण हा इथे ब्रिजचं काम चालू आहे रोहाचं, रेल्वेच्या. तर खूप ट्रॅफिक होते आणि गरजच आहे या ब्रिजची.
तर गाईज आताच आम्ही आता पेट्रोल पंपावरनं निघालो. तर चला आता बाबा आता कुठे जायचं आहे?
सरप्राईज.
सरप्राईज आहे. बाबा आता सांगणार नाही, सरप्राईज आहे. तर बघूया बाबा आपल्याला कुठे नेत आहेत. तर गाईज आता आम्ही इथनं चाललो आहे आणि गाईज मला पण नाही माहीत हा रोड कुठे जातो.
हा इकडे रोहा आहे.
इकडे हा खालती रोहा आहे आणि हा रस्ता इकडे. हा कुठे जातो बाबा?
हा जातो हनुमान टेकडी, हिला हनुमान टेकडी बोलतात.
हनुमान टेकडी. हा हिला हनुमान टेकडी बोलतात. ही बघा
आणि हा जातो तांबडी घोसाळा मार्गे तळ्याला.
तल्याला. ही बघा हनुमान टेकडी.
आणि तसाच मुरुडला पण, मुरुडला सुद्धा हाच जातो.
अच्छा. आणि गाईज हा बघा रोहा आपला
आणि इकडे धावीर मंदिर खाली.
कुठे? हा गाईज तो बघा तिकडे खालती धावीर मंदिर आहे. आणि हे काय बाबा इकडे?
आणि आपल्या मावशीच्या गावाला पण हाच रोड
हा वराठीला ना.
नाही हो, वराठीला मावशीच्या गावाला.
मराठीला पण जातो, पण तिथनं खाली लेफ्ट मारायला लागेल, राईट मारायला लागेल खालून.
मी फर्स्ट टाइम इकडे आलो.
हां.
आपण नेहमी मावशीकडे जाताना तिकडून खालून जातो ना, बाबांनी इकडून काढले ना आपल्याला वरून ना हो.
हां, शॉर्टकट पडेल म्हणून.
शॉर्टकट आहे काय?
बंद केलंस?
गाईज, आणि हा अरुंद रोड आहे एकदम. आणि गाईज, आम्ही घेतलेत गाडीत वडापाव. कुठे आहे वडापाव?
माऊ नीट बस.
गाई आणि वडापाव देते आम्हाला.
माऊनी खायची सुरुवात पण केली. दाखव वडापाव.
माऊनी सुरुवात केली काय, माऊनी पहिलीच सुरुवात केली. आणि गाईज, मी फर्स्ट टाइम आलो या रोडनी.
हा विरजोली मार्गे मुरुडला जातो तिकडे.
अच्छा,
दादू, दादू हे की.
तर गाईज, तुम्ही पण या वडापाव खायला.
समोरचा किल्ला.
हा किल्ला. तर गाईज, हा बघा किल्ला घोसाला गड.
आणि हा आहे घोसाळागड. हा,
तर गाईज, हा आहे घोसाला गड.
शिवाजी महाराज इथे होते,
हा
म्हणजे काही काळ आलेले इथे, जेव्हा मुरुडचा जंजिऱ्याचं काम वगैरे तिकडे चालू होतं, आपला आरमार दलाचा, तेव्हा इथे महाराजांनी वस्ती केलेली आहे.
हा इथे.
हा हा इकडे बुरुज आहे. हा बघ, इकडे बुरुज आहे. हा समोर दिसतो तो बुरुज आहे.
अच्छा,
घोसाळगड.
घोसाला गड गाईज.
हा बघ, इकडे दाखव.
गाईज, तो बघा बुरुज
तो बुरुज आहे तिकडे, तटबंदी आहे ती बघा.
बघा गाईज. आणि बाबा, आता आपण कुठे आहोत?
आता आपण घोसाळ्याला आलो.
घोसाला. तर गाईज, ही आहे इकडे खाडी. ही बघा केवढी मोठी खाडी आहे ही. ती फिशिंगला भारी आहे ना बाबा?
मस्त आहे.
मस्त स्पॉट आहे फिशिंगला.
स्टॉप कर. इथे साबा विभाग रोहा संपतो
इथे रोहा संपतो.
आणि हा इकडून आपण जातो आता खाजणीवरून. हा मांदळचा ब्रिज आहे.
हा मांदळचा ब्रिज आहे, हा दोन तालुके जोडतो.
हा दोन तालुके जोडतो हा ब्रिज.
हो का?
हा
इंदापूर हे तळा,
इंदापूर आणि तला.
तो सरळ तिकडे गेलाय, तो गेलाय डायरेक्ट मुरुडला, तो मुरुडला गेलाय.
हा
हा खाजणीचा ब्रिज आहे. आणि आता आपण पलीकडे चाललोय म्हणजे तळा तालुक्यात.
ताला ताला का तालुका,
आणि तळ्यावरून आपण जाणार आहोत म्हसळा तालुका.
साला तालुका चालेल. आणि गाईज हा शॉर्टकट आहे गाईज.
हा शॉर्टकट आहे,
हा बघा ब्रिज आणि खाडी आहे ना बाबा.
किती मोठा ब्रिज आहे बघ. ही खाडी आहे पूर्ण.
ब्रिज बघ केवढा मोठा आहे.
आणि गाईज हा ब्रिज जाम मोठा आहे.
म्हणजे बाबा आपल्याला इकडे नेत आहे, श्रीवर्धनला वगैरे नेत आहे ना.
हा
एक्झॅक्टली आपण हरेश्वरला जातोय.
हरेश्वर.
हरेश्वरला. आणि गाईज हे बघा इथे.
आज हरेश्वरला जायचा मूड असा झाला की अण्णांची पण आठवण येत होती आणि बोलो जाऊया, कारण अण्णांचे आपण अस्थि विसर्जन आपण हरेश्वरला केलं,
बाबांचं बालपणच तिकडे गेलंय.
हा
तर तिथं गेल्यावर असं वाटतं की चला अण्णांसोबतच आलोय. आणि माझं बालपण तिकडेच गेलंय श्रीवर्धनमध्ये, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं, असं वाटतं की गावाला आल्यासारखं.
तिकडे श्रीवर्धनला.
म्हणून ह्यांना सरप्राईज द्यायचं म्हणून मी बोललो चला जाऊया तिकडे. वारंवार आम्ही येत असतो, असं नाही की वर्षातून 2-3 फेऱ्या तरी होतात आमच्या, पण आज तुम्हाला दाखवतो आमच्यासोबत आम्ही काय कुठे जातो, काय फिरतो. चला
तर गाईज आता आपण ब्रिज टाकलेला आहे. आणि गाईज बाबांना पण विचारूया, बाबा आपल्याला किती टाइम लागेल?
तरी आता आपण डायरेक्ट म्हसळ्यामध्ये जाणार आहोत, कारण हा रस्ता डायरेक्ट म्हसळ्यामध्ये जातो आणि म्हसळ्यामधून मग आपण पुढे जाणार आहोत श्रीवर्धनला.
अच्छा चालेल. तर गाईज चला जाऊया आता पुढे. रोड बघा एक पण नाही खड्डा. इकडचे रोड पूर्ण भारी आहे. हे बघा रोड एक पण नाही गाईज खड्डा.
वळणं खूप आहेत, पण
हा काय बाबा?
वळणं खूप आहेत.
हा आई थांब ग आई.
झाड मस्त असतात.
तर गाईज इकडे लाल लाल माती आहे.
झाड, अशी झाडाला माती द्यायची.
हा, अशीच झाडांना माती पाहिजे. आणि गाईज बाबा हे काय म्हणजे खाडी आहे की समुद्र आहे?
खाडी आहे खाडी, तीच खाडी जी मांदळची.
तर गाईज तीच खाडी आहे. हा, आणि मोठी आहे खाडी आणि बोट्स पण आहेत इथे. आणि बाबा इकडे लाल लाल मातीच आहे सगळीकडे.
हा, पूर्ण लाल माती. म्हटलं हे कोकणच आहे ना.
हा, आणि इकडे पूर्ण हिरवगार आहे आणि गार गार लागते गाईज. बाबा तुम्ही इकडे कधी आलात?
हो, कितीतरी वेळा.
आणि गाईज माझ्या बाबांची पहिली रिक्षा होती तेव्हा बाबा यायचे ना बाबा,
हो,
सांगा.
मी 12वीला असताना म्हणजे पार्ट टाइम जॉब म्हणून रिक्षा चालवायचो
अच्छा.
आणि त्यातूनच पॉकेट मनी काढायचो. तेव्हा यायचो मी इकडे. तेव्हा काय असं काय एवढं हे नव्हतं. काहीच लायसन्स शिवाय चालू नका कुठलीही गाडी.
आणि गाईज इकडे खाडी ही बघा, दिसत नसेल नी.
चंद्रू.
चेंडू चेंडू चॉकलेट
आणि गाईज हे बघा बाबांना गाडी नाही चालून देत. माऊ, हे माऊ, हे हे माऊ जाम खुश आहे आज.
देऊ त्याला.
आई दे मला दे. माऊला फॅलेरो जाम आवडतात.
दादाला
इकडे खरंच लाल माती सगळीकडेच आहे आणि हिरवगार सगळीकडे. आणि गाईज ही बघा खाडी, बघा इथं जवळ आहे खाडी. ही बघा,
थोड्या
काय बघा होड्या.
आपण बसायचं त्याच्यात. माऊ कशाला नाही बोलत नाही, सगळ्याला हो.
हा होच, माऊ सगळ्याला होच बोलते, नाही बोलतच नाही. आणि बाबा इथे चिंबोऱ्या भरपूर असतील ना?
हो, आपल्या आपल्या इथे दर्यावर पण असं असतं ना, अशी झाडं आहेत खाडीमध्ये.
हा, आपल्या दर्यावर पण असं असतं.
ही ओळीची झाडं त्याला म्हणतात.
हा
आपल्या
ती फक्त खाडीत ह्याच्यात चिखलातच येतात.
हा.
हा हा बायपास आहे.
हा बायपास.
हा इकडे वरती गेलाय तो, वरती गेलाय तो बायपास आहे.
हा ना गाईज, हा बायपास आहे.
हा, कारण म्हसळा बाजारपेठ खूप अरुंद आहे एकदम, त्याच्यामुळे तो बायपास आहे.
अच्छा.
आपण तळामार्गे आलो त्याच्यामुळे आपण मधूनच आलो सिटीमधून.
हा,
आणि आपण पटकन आलो.
आणि आता आपण चाललोय हरेश्वरला,
हरेश्वरला.
श्रीवर्धन रोडला.
ओके.
मित्रांनो खूप खूप म्हणजे खूपच गर्दी आहे आज. आज रविवार आहे त्याच्यामुळे खूपच गर्दी आहे. आणि तुम्ही बघा माझ्या मागे किती गाड्या आहेत, इकडे भरपूर आहेत, खूप गाड्या आहेत. आणि आता आपण इकडे माऊ आणि माऊची आई आपले दोघंजणं येत आहेत, तर चला
बरं मी लावतो माझ्या गॅसच्या गाडी.
असं. आणि आता आपण आलेलो आहोत हरेश्वरला.
मग गाईला हाय कर,
दादा गेला गाडीची चावी आणायला, गाडीत पाकिट राहायला म्हणून. आणि ही आहे माऊ.
हाय कर, हाय कर.
आम्ही जाऊ दोघ, आम्ही आता जेवणार आहोत आणि मग दर्शन घ्यायला जाणार आहोत.
ट्रॅफिक
तर चला गाईज, आपण चाललेलो आहोत आता मंदिराकडे. आणि मंदिर इथनं जवळजवळ तरी पण 200 मीटर होईल पुढे. आणि आता मंदिराकडे चाललो आपण. तर चला, बघू शकता खूप गर्दी आहे आज, कारण संडे आहे, वीकेंड आहे, त्याच्यामुळे. आम्हाला जेवणाचे वांदे झाले आमचे, कारण आज रविवार आहे, खूप गर्दी आहे. आणि मला वाटतं जेवणाचे वांदे आहेत आज.
इथे बघूया कोकण दर्शन.
बघूया हे काय कोकण दर्शन इथे, इथे तरी घरगुती आहे, बघूया. हे आहे कोकण दर्शन आणि हे घरगुती आहे. तर आपण इथे आलो आहे आणि आज सगळीकडे गर्दी आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही जेवण अवेलेबल नाही झालं आहे, तर इकडे आपण आलो आहे.
मित्रांनो, आता आपण जेवायला बसलो आहे. तर आपण माऊच्या आईचा आज मार्गशीर्ष महिना असल्यामुळे ती पण व्हेज खाते, मी तर खातच नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि इकडे वरद वरद खातोय सुरमई थाळी, कारण त्याचा काय उपवास वगैरे काहीच नाही. आणि वरदला नॉनव्हेजशिवाय जमत पण नाही आहे. आणि ही माऊ, माऊ काय खाते? मीठ खाते काय? मीठ खाते, कशी करते? आणि आपण जिथे जेवायला थांबलेलो तिथले आपले एक दादा भेटले, ते आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचा सुद्धा चॅनल आहे,
नमस्कार.
सिद्धांत भूषणे.
सिद्धांत भुसाणे ब्लॉग्स म्हणून.
दादा, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं.
तुम्हाला पण भेटून छान वाटलं.
चला,
हो.
मंदिराकडे चाललोय आपण. काय घेतलं? वेळ आहे आणि आता हा दादा स्टंट करणार आहे बहुतेक इथनं. मग ये दादा स्टंट करतोय इथनं, बघितलं ना, खूप मोठा स्टंट केला त्यांनी.
ते ना तिला बाबा जाम व्ह्यूज आले, म्हणजे 75K.
हा बरोबर आहे, एक वर्ष होऊन गेला ना.
म्हणजे त्याने आधी खोललाय, 2-3 वर्ष आधी.
हा हा बहुतेक दुसरा रस्ता आहे बीचवरचा. मावो इकडे. आणि आपण आता इथनं या दादांकडनं आपण हार वगैरे घेतलेले आहेत परडी मंदिरात जायला.
आणि तुम्हाला एक झाड दाखवतो. हे जे झाड आहे, या झाडाच्या आता सध्या याच्यावर फुलं नाही आहेत, पण याची फुलं जी असतात ती शंकराच्या पिंडीच्या आकाराची असतात. मंदिर परिसर आहे आणि बघा किती आज भरपूरच गर्दी आहे, कारण विकेंड आहे. विकेंड असल्यामुळे मला वाटतं त्याच्यामुळेच लोक भरपूर असतात. मंदिरात कॅमेरा नेऊन देतील किंवा नाही देतील मला नाही माहिती आहे, पण तुम्ही रांग बघू शकता, भरपूर रांग आहे. शिकार आहे. हे काळभैरवनाथचं मंदिर आहे त्या साईडला, इकडे हरेश्वराचं मंदिर आहे. पण आतमध्ये मला नाही वाटत की कॅमेरा नेऊन देतील आपल्याला. बघूया आपण प्रयत्न करून. हे बघा माहू, सर्वच तिलाच घ्यायचं असतंय, आम्हाला कोणाला घेऊन नाही देत आहे. आणि गर्दी, हे आहे हरेश्वराचं मंदिर,
जय महाकाल.
ते काळभैरवनाथ. जिजा कंटाळले बहुतेक. आणि हे काळभैरवाचं मंदिर आहे. हे जे मैरप आहे ते पूर्ण लाकडाची आहे आणि त्याच्यावरचं कोरीव काम बघाल तर खूप खूप छान आहे, एकदम. बारीक नक्षी आहे. काळभैरवनाथाचं दर्शन झालेलं आहे आता. आता आपण हरेश्वराच्या दर्शनाच्या लाईनमध्ये उभे राहू. ही इथली माहिती आहे. आणि आता आपण दक्षिण काशी विश्वेश्वराचं मंदिरात जातोय, हरेश्वराच्या. ही दक्षिण काशीच मानली जाते.
आणि समोरच आहेत नंदी महाराज. नंदी महाराज आहेत तिथे,
हो.
कारण हरेश्वर म्हणजे शिवशंभो.
महाराज की जय.
आणि पहिलं दर्शन नंदी महाराजांचं.
शंभो
आणि इकडे समोर मुख्य मंदिर आहे.
भगवान की.
इकडे आहेत गणपती बाप्पा, प्राचीन मूर्ती आहेत. हे हरेश्वर. आणि आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय. इकडे बघा, माऊ बघा काय करते.
बाप्पाच आहे.
हे आहेत दीपस्तंभ. महाशिवरात्रीला या स्तंभावर लाईट पेटवतात मित्रांनो. आणि माऊ आता पहिल्यांदाच काहीतरी मागते. माऊ मागते पॉपकॉर्न, आवाज देते. काय पाहिजे माऊ? पॉपकॉर्न. आणि मित्रांनो, आता आपण श्रीवर्धनमध्ये शिरतोय. मित्रांनो, हे बघा काय आहे, मोठा खेकडा. आणि ही आहे बीच श्रीवर्धनची. बघा, आज खूप गर्दी आहे कारण आज वीकेंड आहे आणि रविवार असल्यामुळे आज सर्वच आहेत. आणि हे बघा, हे प्रतिबिंब दिसतंय सूर्याचं. खूप छान व्ह्यू दिसतोय. मित्रांनो, ही आहे माझी शाळा, रवींद्र राऊत माध्यमिक विद्यालय.
हे आहे सोमजाई मंदिर, सोमजाई देवीचं मंदिर आहे. आणि आम्ही लहानपणी नेहमी यायचो. आम्ही एक जगताप दादा होता, राजू जगताप, तो आम्हाला नेहमी घेऊन यायचा देवीच्या मंदिरात. मारुतीचं मंदिर आहे.
आणि गाईज इकडे मेला आहे. कुठे आहे बाबा?
मानगाव.
माणगाव.
मानगाव मध्ये.
गाईज, आपण आता आलेलो आहोत इथे माणगावमध्ये. माणगावच्या पुढे एक नवीन हॉटेल आहे रायगड दरबार म्हणून. तिथे आपण जेवायला थांबतोय, कारण 8 वाजले, तर सर्वांनाच भूक लागली, तर आता आपण जेवायला थांबतोय. बघूया इथली टेस्ट कशी आहे. आणि माऊची मस्ती चालू आहे.
आपलीच आहे ना? हो ना.
इकडे व्हेज बिर्याणी आहे आणि इकडे नॉनव्हेज बिर्याणी आणि लॉलीपॉप. टेस्ट छान आहे.
गाईज जेवण वगैरे झालंय आणि गाईस आता आम्ही निघतोय घरी जायला. आणि गाईस घरी जातपर्यंत उशीर होईल म्हणून ब्लॉग इथेच एंड करतोय. तर गाईस तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईन. आता बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.